dwarkanath Shantaram Kotnis यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1910 रोजी सोलापूर, महाराष्ट्र येथे झाला. 1928 साली द्वारकानाथ सोलापुरातील नॉर्कोट हायस्कूलमधून मॅट्रिक पास झाले. नंतर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण घेतल्यानंतर वैद्यकीय शिक्षणासाठी ते मुंबईत आले आणि 1936 साली ग्रँट मेडिकल कॉलेजमधून ते MBBS झाले व नंतर शल्यचिकित्सेचा MS course ते शिकत होते. या काळात संपूर्ण जगातच दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली होती. जपानमध्ये हिरोहितो या विस्तारवादी राजाची राजेशाही चालू होती. संपूर्ण जगावर किंवा त्यातील जास्तीत जास्त प्रदेशावर राज्य करण्याची त्याची महत्वाकांक्षा होती. अशातच जपानी साम्राज्यवाद्यांनी 7 जुलै 1937 रोजी चीनवर आक्रमण केले. मग कोमिंटांग व माओ यांनी आपापसात तह केला आणि जपानी सैन्यांना हुसकावून लावण्यासाठी दोन आघाड्या वाटून घेऊन जपानी सेनेशी युद्ध सुरू केले. परंतु प्रगत युद्ध तंत्रज्ञान व आधुनिक शस्त्रे असलेल्या जपानी सेनेपुढे चीनी सैनिकांचा निभाव लागत नव्हता. हजारो सैनिक जखमी होत होते. त्यांच्यावर तात्काळ उपचार करण्यासाठी डॉक्टर, नर्सेस नाहीत, औषधे नाहीत, अशी भयानक अवस्था होती. जपानी सैन्याशी मुकाबला करणाऱ्या चीनी सैन्यांच्या 8व्या पलटणीचे प्रमुख जनरल झू डे यांनीही जगातील अनेक नेत्यांना पत्रे पाठवली आणि वैद्यकीय उपचाराअभावी सैनिक कसे मरत आहेत किंवा अपंग होत आहेत त्याचे वर्णन करून चीनला औषधे व डॉक्टरांचे पथक पाठविण्याची विनंती केली. जनरल झू डे यांनीही असेच एक पत्र पंडित नेहरू आणि सुभाषचंद्र बोस यांना 26 नोव्हेंबर 1937 रोजी लिहिले. नंतर मद्रास येथे भरलेल्या काँग्रेस वर्किंग कमिटी मीटिंगमध्ये यावर चर्चा झाली आणि चीनला एक मेडिकल व्हॅन, औषधे, वैद्यकीय उपकरणे आणि भारतीय डॉक्टरांचे पथक पाठविण्याचा निर्णय झाला. काँग्रेस नेत्यांनी वृत्तपत्रातून आणि रेडिओवरून याबाबत भारतीय डॉक्टरांना आणि जनतेस आवाहन केले. चीनी जनतेस मदत करण्यासाठी 6 महिने द्यावेत असे या आवाहनात म्हटले होते. द्वारकानाथने हे ऐकले होते तेव्हापासूनच त्यांच्या डोक्यात विचारचक्र जोरात सुरू झाले. या वैद्यकीय पथकात आपली निवड झाली तर मानवतेची सेवा करण्याची अनमोल संधी आपल्याला मिळेल असा विचार करून द्वारकानाथने त्यासाठी अर्जही केला. त्यांनी परदेशात सेवा करण्यासाठी त्यांच्या कुटुंबाची परवानगी मागितली. भारताने 7 ते 9 जुलै रोजी अखिल भारतीय चीन दिन आणि चीन निधी दिनानिमित्त 22,000 रुपयाचा निधी गोळा करून स्वयंसेवक डॉक्टरांची एक टीम आणि एक रुग्णवाहिका पाठवण्याची व्यवस्था केली. सप्टेंबर 1938 मध्ये इंडियन मेडिकल मिशन टीम, ज्यामध्ये अलाहाबादचे डॉक्टर एम अटल, नागपूरचे डॉक्टर एम चौकर, कलकत्त्याचे डॉक्टर बी के बसू आणि डॉक्टर देवेश मुखर्जी आणि सोलापूरचे डॉक्टर कोटणीस यांचा समावेश होता. मध्यरात्री हे पथक SS Rajputana या बोटीने चीनला जाण्यासाठी निघाले. राजपुताना बोट गोवा मार्गे कोलंबो, नंतर मलाक्काच्या सामुद्रधुनीतील पेनांग, सिंगापूर मार्गे 15 दिवसानंतर हाँगकाँगला पोहोचली. नंतर कॅटनमध्ये आल्यावर अर्धवट पडलेली, बॉम्ब हल्ल्यात उद्ध्वस्त झालेली घरे त्यांना दिसू लागली. टीम प्रथम वुहानमधील हॅको बंदरावर चीनमध्ये पोहोचले.
त्यानंतर त्यांना 1939 मध्ये त्यावेळच्या क्रांतिकारी तळ असलेल्या यानान येथे पाठवण्यात आले, जेथे माओ झेडोंग, झू दे आणि चीनी कम्युनिस्ट पक्षाच्या इतर प्रमुख नेत्यांनी त्यांचे स्वागत केले, कारण ते दुसऱ्या आशियाई देशातून येणारे पहिले वैद्यकीय पथक होते. भारतीय डॉक्टर्स प्रथम हँकोला पोहोचले. तेथील छोट्या लष्करी हॉस्पिटलमध्ये त्यांनी काही दिवस काम केले. तिथे वैद्यकीय उपचारांच्या काही सोयी नव्हत्या. युद्ध आघाडी लांब होती आणि तिथे रुग्णवाहिका नव्हत्या. त्यामुळे जखमी झालेल्या सैनिकांना चालत किंवा खेचरावरून कसेबसे या हॉस्पिटलपर्यंत जात असत. जास्त जखमा झालेले सैनिक वाटेतच मरत होते. दररोज शेकडो जखमी सैनिक इथे दाखल होत. येनान व परिसरातील 50 मैलाच्या टापूतील काही दवाखान्यांना गरज लागली की भारतीय डॉक्टर्स तिथे जात आणि औषधोपचार, शस्त्रक्रिया करीत असत. 15 मैलावरून एका हॉस्पिटलचे रूपांतर आदर्श हॉस्पिटलमध्ये करण्याची जबाबदारी भारतीय डॉक्टरांवर सोपविण्यात आली होती. स्थानिक लोक यासाठी पडेल ते काम करीत होते. डोंगरात 25 गुहा खोदून त्यात 200 खाटांची सोय करण्यात आली. परिचारिकांना शिकवण्याचे काम भारतीय डॉक्टरांनी केले. काही चीनी डॉक्टर्स त्यांच्याबरोबर काम करीत होते. एका महिन्यात त्यांनी 55 शस्त्रक्रिया केल्या. चीनी लोकांनी त्यांना चीनी भाषेत के तिहुआ हे नाव दिले. खराब हवामान, चांगल्या अन्नाची कमतरता व अपार कष्ट यामुळे डॉक्टर चोळकर यांची प्रकृती ढासळली. डॉक्टर मुखर्जींना किडनीचा विकार झाला. त्यामुळे दोघेही डॉक्टर भारतात परतले. डॉक्टर नॉर्मन बेंथून हे कॅनडाचे जगप्रसिद्ध असे सर्जन होते. जपानने चीनवर आक्रमण केल्याचे समजताच चीनी मुक्त सेनेशी संपर्क साधून ते चीनमध्ये धावून गेले व जखमी सैनिकांवर लगेच उपचार करायला त्यांनी सुरुवात केली. प्रत्यक्ष युद्धभूमीवर रुग्णवाहिका घेऊन ते जायचे व स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेक जखमी सैनिकांचे प्राण त्यांनी वाचवले. डॉक्टर बेंथून यांची युद्धभूमीजवळ भेट होणार म्हणून भारतीय डॉक्टरांना आनंद झाला होता. परंतु एका जखमीवर तातडीने हँडग्लोव्स न घालता शस्त्रक्रिया करताना त्यांचे एक बोट कापले गेले. त्यात जंतू संसर्ग झाला व त्यातच त्यांचा अंत झाला. 1938 मध्ये डॉक्टर नॉर्मन बेंथून यांनी चीनमधील एका बौद्ध मंदिरात मॉडेल हॉस्पिटल स्थापन केले, जे नंतर स्थलांतरित करण्यात आले आणि त्याचे नाव बेंथून इंटरनॅशनल पीस हॉस्पिटल असे ठेवण्यात आले. मुक्तीसेनेच्या 8व्या तुकडीचे प्रमुख जनरल झू डे यांची तार आली. भारतीय डॉक्टरांची इथे गरज आहे, त्यांनी इकडे यावे. येनानच्या उत्तरेकडे घनघोर युद्ध चालू होते. डॉक्टर अटल, डॉक्टर बसू व डॉक्टर कोटणीस लगेच निघाले. प्रथम सियान मग पुढे युद्धभूमीजवळ असा खडतर त्यांचा प्रवास. मिळेल त्या वाहनाने कधी जपान्यांचा वेढा चुकवत रात्री 25 मैल चालत ते ठिकाणावर पोहोचले. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी कामाला सुरुवात केली. तेथून जवळच युद्ध चालू होते. जखमी सैनिकांवर उपचार सुरू झाले. प्रचंड थंडी, निकृष्ट आहार व रोज भरपूर चालल्यामुळे डॉक्टर आजारी पडू लागले. तशात डॉक्टर अटल यांना त्वचारोग झाला व काही केले ते बरे होईना. शेवटी ते मार्च 1940 मध्ये भारतात परतले. हे वैद्यकीय पथक 6 महिन्यासाठी आले होते, पण तेथील दारुण परिस्थिती पाहून आपली इथे गरज आहे हे लक्षात घेऊन डॉक्टर कोटणीस व डॉक्टर बसूंनी तिथेच राहण्याचा निर्णय घेतला. जखमींवर वेळीच उपचार केल्यामुळे अनेक सैनिकांचे प्राण वाचले. अनेक जण कायमचे अपंग होण्यापासून वाचले.
उत्तर चीनमध्ये अनेक चीनी तुकड्या जपान विरुद्ध लढत होते. सर्व जखमींवर उपचार करण्यासाठी डॉक्टर कोटणीस व डॉक्टर बसू यांना दूरवर रोज चालावे लागे. या वेळेपर्यंत डॉक्टर कोटणीस व डॉक्टर बसू उत्तम चीनी भाषा बोलू लागले होते. डॉक्टर बसूंवर सुद्धा येनानमध्ये अधिक जबाबदारी देण्याचे ठरत होते. आतापर्यंत डॉक्टर बसू आणि डॉक्टर कोटणीसांनी मिळून काम केले होते, पण दोघेही आता वेगवेगळ्या ठिकाणी काम करणार होते. डॉक्टर बसू येनानकडे रवाना झाले. तेथील मुख्य हॉस्पिटलचे मुख्य सर्जन म्हणून त्यांची नेमणूक झाली. डॉक्टर बेंथून यांनी उभारणी केलेल्या हॉस्पिटलला इंटरनॅशनल पीस हॉस्पिटल असे नाव देण्यात आले व त्याचे पहिले संचालक म्हणून डॉक्टर कोटणीस यांची नेमणूक झाली. 1940 मध्ये जपानी सैन्याविरुद्धच्या एका दीर्घकाळ चाललेल्या लढाईत डॉक्टर कोटणीस यांनी झोप न घेता 72 तासापर्यंत युद्धादरम्यान त्यांनी 800हून अधिक जखमी सैनिकांवर उपचार केले. डॉक्टर कोटणीस ज्या फौजेच्या तुकडीबरोबर गेले होते त्या भागात 13 दिवस घनघोर युद्ध झाले. कोटणीसांनी 800 जखमींवर उपचार केले. त्यापैकी 558 जणांवर त्यांनी शस्त्रक्रिया केली. एकदा असेच निर्मनुष्य व उद्ध्वस्त झालेल्या गावातून जात असताना डॉक्टर कोटणीस यांनी महिलेचा कहण्याचा आवाज ऐकला. त्यांनी जवळ जाऊन बघितले तर एक महिला बाळंत होणार होती व ती तेच वेदनांनी पडली होती. तिला तसेच सोडले तर ती मरेल हे ओळखून कोटणीसांनी तिला इतरांच्या मदतीने झोळी तयार करून त्यातून जवळच्या हॉस्पिटलमध्ये हलवले व रात्री शस्त्रक्रिया केली. तिने गोंडस बाळाला जन्म दिला. अशा प्रेमळ वागणुकीमुळे चीनी जनतेने त्यांना काळी आई या नावाने संबोधित केले. डॉक्टर कोटणीस हे स्पष्टपणे चीनची भाषा बोलू शकत होते. त्यांची मैत्री त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या नर्स ग्योक्विंगलन यांच्याशी झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांनी लग्न करायचं ठरवलं. एकीकडे चीनचा सामना जपानच्या आधुनिक शस्त्रांनी सुसज्ज असलेल्या सैन्याशी सुरू होता. यात जखमी होत असलेल्या चीनी सैनिकांची संख्या बरीच असायची. या संकटांशी तोंड देणं हे जिकरीचं काम असतानाच प्लेगची साथ आली. प्लेगची लागण झालेल्या सैनिकांची सेवा करण्यास ते मागे पुढे पाहत नसत. प्लेगची नवीन लस आली होती, पण तिचा वापर केल्यास काय होईल याचा काहीच अंदाज कुणालाच नव्हता. पण ती लस त्यांनी स्वतःवर प्रयोग करून बघितली आणि नंतर त्यांनी इतरांवर उपचार केले. 23 ऑगस्ट 1942 रोजी त्यांना मुलगा झाला. त्याचं नाव त्यांनी यिन हुआ ठेवलं. चीनी भाषेत यिन म्हणजे भारत आणि हुआ म्हणजे चीन. दोन्ही देशाच्या मैत्रीचं प्रतीक म्हणून त्यांनी त्याचं नाव यिन हुआ असं ठेवलं. ग्योक वेंगलन या कोटणीस यांच्या टीमचा भाग होत्या आणि त्यांची टीम रोज अंदाजे 50 सैनिकांवर उपचार करत असे. जखमी सैनिकांवर उपचार करण्यासाठी ते जवळजवळ 4 वर्ष चीनमध्ये राहिले. सातत्याचे काम, दगदग यामुळे इतर लष्करी तळावरचे डॉक्टर देखील आजारी पडू लागले होते. डॉक्टर कोटणीस यांना देखील हृदयविकाराचे झटके आले होते. पहिला झटका सौम्य होता, पण दुसऱ्या झटक्यामुळे त्यांचे 9 डिसेंबर 1942 रोजी चीनमध्ये निधन झाले. चीनमधील नानकान गावात शहीदांच्या भूमीतच त्यांचे दफन करण्यात आले. त्यांच्या स्मरणार्थ चीनने हेबेई प्रांतातील शिजियाझुआंग शहरात स्मारक बांधले आहे. 1993 साली भारताने त्यांच्या नावाने टपाल तिकीट छापले. 1 जानेवारी 2012 रोजी सोलापूर येथील त्यांच्या जन्मगावी त्यांचे स्मारक उभारण्यात आले आहे.